आपण आहोत पुण्यामध्ये आंब्रोसिया इन्स्टिट्यूट ऑफ हॉटेल मॅनेजमेंट आयोजित भारताच्या प्रादेशिक खाद्य संस्कृतीचा या ठिकाणी महोत्सव आयोजित केलेला आहे. या महोत्सवामध्ये खवय्यांसाठी आणि पुणे शहरातील, पिंपरी चिंचवड शहरातील आजूबाजूच्या लोकांसाठी खास आयोजित केलेला हा महोत्सव. या महोत्सवामध्ये भारतातील विविध भागातील, विविध राज्यातील खाद्य संस्कृतीचा आस्वाद तुम्हाला या ठिकाणी घेता येणार आहे. अशा पद्धतीचं या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. आपण पाहतोय की या ठिकाणी पुण्याचं जे सांस्कृतिक वैभव मानलं जातं, ऐतिहासिक आणि राजकीय वैभव ज्याला मानलं जातं, तो शनिवारवाडा. शनिवारवाड्याची प्रतिकृती या ठिकाणी केलेली आहे. दीडशे किलोचा केक शनिवारवाड्याच्या प्रतिकृतीने या ठिकाणी सज्ज केलेला आहे. भारतातील विविध पाककृतींचा आस्वाद, विविध टेस्ट, विविध चव या ठिकाणी खवय्यांसाठी खायला आणि आस्वाद घ्यायला मिळणार आहे. पाहूयात एक नजर या खाद्य संस्कृतीवर.
सो बेसिकली सगळ्यांना गुड इव्हनिंग, welcome. आज अँब्रोसिया इन्स्टिट्यूट ऑफ हॉटेल मॅनेजमेंटनी एक फूड फेस्टिवल केलेला आहे, the Indian an Indian Affair. भारतीय संस्कृतीचे सगळे पदार्थ खायला मिळतात इकडे. अम, त्यांनी त्या सगळ्या पोरांनी सगळं केलेलं आहे. अँब्रोसिया इन्स्टिट्यूट हे दोन हजार सातला आम्ही एस्टॅब्लिश केलेलं आहे आणि मागचे पंधरा वर्ष, दोन हजार दहापासनं आपण फूड फेस्टिवल्स करतोय. आज आपला पंधरावा फूड फेस्टिवल आहे. सो बेसिकली हा फूड फेस्टिवल मुलांनी विचार केला, प्लॅनिंग केलं, मार्केटिंग केलं, ए टू झेड सगळं मुलांनी केलंय. तर टीचर्सनी ऑफकोर्स हेल्प केलेली आहे, पण हा पूर्ण पुरेपूर आणि पूर्ण पोरांचा, स्टुडंटचाच कार्यक्रम आहे आणि त्यांना पूर्ण श्रेय जातो ह्याच्यासाठी. आता अँब्रोसियाबद्दल बोलायला गेलो तर अँब्रोसियाचं म्हणलं की दोन हजार सातला आम्ही एस्टॅब्लिश केलंय. हा तीन वर्षाचा डिग्री कोर्स आहे, अफिलिएटेड टू पुणा युनिव्हर्सिटी. आम्ही अँब्रोसिया इन्स्टिट्यूटमध्ये पुण्यातले, पुण्याच्या बाहेरची लोक, पोरं येतात शिकायला, वर्नॅक्युलर पोरं येतात. भलेही इंग्लिश एवढं क्लिअर नसेल, एवढं स्पष्ट नसेल, पण त्याच्यात स्किल पुरेपूर भरलेली आहे आणि अ, खूप छान अ, पोरं शिकतात, इथं कामं करतात. प्लस आपले प्लेसमेंट्स, आजच आम्हाला, सॉरी, परवाच आम्हाला कळलं की सहा पोरांना ओबरायमध्ये परमनंट जॉब्स मिळालेले आहेत. सो त्यांना पण आमच्याकडनं सगळ्यांकडनं अभिनंदन आणि ऑल the best. नम्रता आमचे जे प्रिन्सिपल आहेत, फॅकल्टीला, श्रेया, नचिकेत, निमय, दीपिका आणि सगळ्या फॅकल्टीना आणि सगळ्या पोरांना व्हेरी ऑल the best आणि गुड लक, कॉंग्रॅच्युलेशन्स. तुम्ही बघताय ओव्हरवेल्मिंग रिस्पॉन्स आलेला आहे, खूप लोक आलेली आहेत आणि हे सगळं पोरांचाच अं, कष्ट आहे की एवढी सगळी लोक आलेली आहेत हा कार्यक्रम बघण्यासाठी.
अ, माझं नाव नम्रता डिसूजा आहे. मी अँब्रोसिया इन्स्टिट्यूट ऑफ हॉटेल मॅनेजमेंट बावधन ह्याची प्रिन्सिपल आहे. अ, आजचं जे आमचा प्रोग्राम आहे तो अ, खाद्य संस्कृतीवर आधारित आहे. त्याचं नाव आम्ही थीम आहे इंडियन अफेअर आणि हा प्रोग्राम जो आहे त्याला आम्ही ॲन्युअल फूड फेस्टिवल असं म्हणतो. तर आमचं जे हॉटेल मॅनेजमेंट कॉलेज आहे ह्याच्यामध्ये हा फूड फेस्टिवल दोन हजार दहा पासून आम्ही दरवर्षी करतो आणि साधारणतः तीनशे ते साडेतीनशे लोकांना आम्ही ह्याच्यामध्ये केटर करतो. ह्याच्यामध्ये इंडियन रिजनल फूड वरती आमचा जास्त भर असतो, कारण की भारतीय संस्कृती ही अख्ख्या जगाला कळायला हवी आणि त्यांच्यापर्यंत ती पोहोचायला हवी, ह्याच्यासाठी आम्ही हा फेस्टिवल करतो. आता ह्याच्यामध्ये आमची मुलं जी आहेत त्यांना खूप सारा इव्हेंट ऑर्गनाईज करायचा अनुभव मिळतो की राईट फ्रॉम ते मेन्यू डिसाईड करण्यापासून, थीम डिसाईड करण्यापासून, डेकोरेशन डिसाईड करण्यापासून, ते गेस्ट बोलवण्यापर्यंत हे सगळंच्या सगळं आमची मुलंच करतात. आणि हॉटेल मॅनेजमेंटचा कोर्स असल्यामुळे मुलांना हे सगळं अवगत असायला पाहिजे ज्ञान, असं आम्हाला आणि आमच्या संस्थापकांना असं वाटतं. तर अँब्रोसिया इन्स्टिट्यूटचे जे आमचे संस्थापक आहेत मिस्टर अँड मिसेस नारायण आणि त्यांच्या अ, सुविद्य मुलगी ज्यांचं नाव आहे महुआ नारायण, तर ह्यांच्या सपोर्टने आम्ही हा कायम आणि दरवर्षी करत असलेला इव्हेंट आहे कॉलेजमध्ये.
साधारण किती विद्यार्थी या अ, आपल्या आजच्या कार्यक्रमामध्ये सहभागी होतात?
अ, तर आमचे साधारण दीडशे मुलं असतात या कार्यक्रमामध्ये दरवर्षी, ज्याच्यामध्ये first year, second year आणि थर्ड इयर असतात. पण त्या अख्खाचा अख्खा इव्हेंट आमच्या थर्ड इयर मुलं जे असतात ते सगळ्याच्या सगळा मॅनेज करतात. सेकंड इयर आणि फर्स्ट इयर त्यांना मदत करतात.
या ठिकाणी जे काही आजचा आकर्षक असा शनिवारवाडा केक पासून तयार केलेला आहे, अ, हे तयार करण्यासाठी आपल्याला काय साहित्य लागलं आणि साधारण किती दिवसाचा कालावधी लागला?
हो. अ, तर आमचा ह्या वर्षीचा सगळ्यात मोठा इव्हेंट म्हणजे की दीडशे किलोचा आम्ही शनिवार वाड्याचा रेप्लिका हा केक करायचा प्रयत्न केलेला आहे. आणि अ, ह्याच्यामध्ये आम्हाला साधारणतः अ, सगळं मिळून पन्नास पन्नास किलोचं प्रत्येक साहित्य लागलं, म्हणजे रिफाईंड फ्लावर, तूप वगैरे जे काय साहित्य असतं ते सगळं. आणि असं मिळून आम्ही ते दीडशे किलोचा एक भला मोठा अवाढव्य शनिवार वाडाचा केक बनवायचा प्रयत्न केलेला आहे. अ, ह्याच्यामध्ये सात प्रकारचे खाद्यपदार्थ आहेत की ज्याच्यामध्ये अ, मैदा आहे, अ, तूप आहे, तुमचा कोको आहे, नंतर अ, तुमचे व्हॅनिला इसेन्स आहे, अ, साखर आहे, असे बरेच पदार्थ मिळून आम्ही तो केलेला आहे. चॉकलेट आहे.
शनिवार
सो आम्ही साधारण अठरा राज्यांमधनं टोटल एक एक डिश पिकअप केलेली आहे आणि असं मिळून आम्ही तो इंडियन अफेअर नावाचा एक इंडियन थीम फेस्टिवल केलेला आहे.
शनिवार वाडाच पूर्णाकृती आप- आपण साकारावी असं अ, संकल्पना पो- काय?
अ, संकल्पना अशी होती की आपण हे सगळा प्रोग्राम जो आहे हा पुण्यामध्ये करतोय आणि पुण्याचा जो मान आहे तो शनिवारवाडा आहे, त्याची शान आहे तो आणि आन सुद्धा आहे असं मला वाटतं. आणि मी पुण्यातनंच बॉर्न अँड ब्रॉटअप पुण्यातली असल्यामुळे मला शनिवारवाड्याबद्दल स्वतःला भयंकर आकर्षण आहे लहानपणापासून. आणि मग मोठा भव्य दिव्य जर करायचं असेल तर अ, जे आपले अ, सगळ्यात पहिले बाजीराव थोरले होते पेशवे, त्यांच्यापासूनच का सुरू करू नये असं म्हणून आम्ही त्यांनी अ, शनिवारवाड्याने सुरुवात केली. याचा प्रतिसाद आम्हाला खूप चांगला मिळाला आहे. न्यूजपेपरमध्ये सुद्धा आमच्या ह्याच्याबद्दल सांगितलं गेल्यामुळे आम्हाला खूप सारे फोन आले, सगळ्यांना शुभेच्छा दिलेल्या आहेत आम्हाला लोकांनी. आणि पावसामुळे येऊ शकत नाही अशी बऱ्याच लोकांनी खंत नाही केली, पण अ, ते म्हणाले आम्ही तुमचं सगळं सोशल मीडियावरती आणि न्यूजपेपरमध्ये नक्की वाचू तुमच्याबद्दल.
हॉटेल मॅनेजमेंट करण्याची आशा प्रत्येक विद्यार्थ्याला असते, पण काही परिस्थितीतून तो इथपर्यंत पोहोचत नाही. अशा विद्यार्थ्यांना आपण काय सांगाल या?
तो अशा विद्यार्थ्यांना मी असं सांगेन की हॉटेल मॅनेजमेंट हा असा प्रोफेशनल कोर्स आहे की ज्याच्यामध्ये जगामध्ये तुम्ही कुठेही फिरू शकता, कुठल्याही इंडस्ट्रीमध्ये तुम्ही काम करू शकता. फक्त हॉटेल हा एक त्याच्यामधला हे नाहीये, पण इव्हेंट्स आहेत, हॉटेल्स आहे, क्रूज आहे, एअरलाईन्स आहे, असे बरेच प- प्रकारामध्ये तुम्ही करू शकता. आणि ज्या मुलं करू शकत नाहीत अशांना आमचं कॉलेज जे आहे अम्ब्रोसिया, ह्याच्यामध्ये आम्ही त्यांना डिफर्ड पेमेंट्स म्हणजे इन्स्टॉलमेंटमध्ये फीस भरायला देतो. प्लस जर मराठी मीडियममधनं किंवा हिंदी मीडियममधनं आलेले मुलं असतील तर आम्ही सगळ्यात जास्त त्या मुलांना जास्त प्रोत्साहन द्यायचा प्रयत्न करतो. तो आपल्या अ, अगदी अ, गावातनं किंवा अशा ठिकाणून येणाऱ्या मुलांनी सुद्धा अम्ब्रोसियामध्ये ऍडमिशन घ्यावी असं आम्ही प्रत्येक ह्याच्यातनं सांगत असतो.
कॉलेजने जे आम्हाला संधी दिली त्याबद्दल खूप thank you आणि खूप छान प्रतिसाद आहे. खूप लोकांनी आवड आवर्जून गर्दी केलेली आहे. लोकांना खाण्यामध्ये इंटरेस्ट भरपूर असल्यामुळे खूप छान आहे. आमचे प्रोडक्ट असे आहेत की म्हणजे एकदम प्युरिटी आमची मेन हे आहे. आमचा मोटो जो आहे तो एकदम म्हणजे क्वालिटी. आता ही जी भा- थालीपीठाची भाजणी आहे, ही आपण बाहेर जी मिळते ती एकदम डाळींची असते. ही आपली जी आहे ती एकदम सोळा प्रकारचे अ, अख्खे धान्य वापरून केलेली भाजणी आहे, सगळे सालासकट. मल्टीग्रेन म्हणजे जे म्हणतो, जे हल्ली मु- मुलं लहान मुलांपासून मोठ्यांनाही खात नाहीत, ते आम्ही सगळं ह्याच्यात घातलेलं आहे. त्यामुळे लोकांना चांगलं जितकं देता येईल तेवढं आम्ही हे करतो. परत अ, येसूर म्हणून हा वेगळा मसाला आहे आपला. परत उपासाची भाजणी आहे. परत हा मल्टीग्रेन आहे. परत मालवणी मसाला, प्युअर अगदी ब्राह्मणी गोडा मसाला आहे. सोलापुरी शेंगा चटणी आहे. तर असं सगळं आम्ही जितकं चांगलं देता येईल तेवढं चांगलं देण्याचा प्रयत्न करतोय.
एन्जॉय आहे आणि कार्यक्रम अतिशय उत्कृष्ट पद्धतीने यांनी सादर केलेला आहे आणि कार्यक्रम अ, भरपूर चांगला बघण्यासारखा आहे. आता सुरुवात झालेली आहे कार्यक्रमाची.
खूप चांगलं केलेलं आहे मुलांनी, आवडलं.
अरेंजमेंट खूप चांगली केलेली आहे. एंट्रन्स पासून ते इथं स्वागत गीत वगैरे, welcome गीत वगैरे होतं. खूप छान केलेलं आहे. प्लस जे काय अरेंजमेंट केलेलं आहे ते छान केलेलं आहे. प्लस मुलांच्या हाताने बनवलेले जे खाद्यपदार्थ असतात ते ऑफकोर्स आम्हाला एक नवीन म्हणजे चव त्यांच्या हातची आम्हाला कळेल आज.
अ, आम्ही आत्ता सेकंड इयरमध्ये आहोत आणि आम्ही आत्ता ऑल डिनर म्हणजे जे काय आहे फ्रॉम थ्री कोर्स मेन्यू, म्हणजे starters, main course and all, ते डेझर्ट सगळं बनवलंय आम्ही. अ, आता हा एका प्रकारे इव्हेंटच झाला. सो अख्खं मॅनेजमेंट पण अ, सगळ्या सगळ्या मुलांनी मिळून केलंय, म्हणजे F Y, T Y, S Y असं. तर सगळ्यांनी सगळं काय केलंय आणि खूप म्हणजे चांगलं झालंय.
हा जाऊन खूप फायदा होणार आहे, कारण ह्याच्यातनं आम्हाला खूप काही शिकायला भेटलं की मोठ्यांची कसं बोलायचं, एकमेकांची टीमवर्क कसा असतो आणि हा.
युनिटी काय असते किंवा कसं सगळं पदार्थ करायचे किंवा काय काय करायचं, ऑन the spot काय चेंज करायचं किंवा कसं मॅनेज करायचं, सगळ्या
आणि मेन मेन म्हणजे याच्यात क्वांटिटी, फूड कसं बनवायचं, काय बनवायचं काय बनवायचं हे आमच्या निमाय सर खूप.
घरी घरी ज्या वेळेला आई आपली स्वयंपाक तयार करते, एखाद्या वेळेला मीठ कमी पडतं, जास्त पडतं, त्यावेळेला आपण चिडचिड करतो.
हो.
पण तुम्ही स्वतः आज या ठिकाणी पदार्थ बनवलेले आहेत, तर आज काय अनुभव वाटतो? आईनं जे केलं त्यातून तुम्ही सुद्धा शिकलात काही गोष्टी?
हो हो काय काय गोष्टी खूप शिकलो. आणि आता मम्मीचं वेगळं असतं, पण इथं क्वांटिटी किचन आहे, तर इथं थोडंसं फा- थोडंफार मीठ कमीच ठेवायला लागतं, कारण की कुणाला जास्त लागतं, कमी लागतं, ते आता त्यांच्यावरती डिपेंड असतं. त्यामुळं मग आम्ही थोडंसं प्रॉपर कमीच ठेवतो म्हणजे मीठ.
किती मित्र परिवार परिवाराने मिळून केलेले आहे?
ऍक्च्युली सत्तर ऐंशी जणांनी मिळून केलंय. ऑल इयर्सचे स्टुडंट्स होते.
माझं नाव श्रेया वाघमारे आहे आणि आम्ही कमीत कमी इक्विपमेंटमध्ये अ, हा प्रयत्न केला आहे शनिवारवाडा दाखवण्यासाठी. हा जवळपास दीडशे प्लस किलो आहे, स- साधारण एकशे ऐंशी किलोचा केक आहे हा.
किती दिवस लागले त्याला?
दिवस एक आठवडा लागला. म्हणजे ऍक्च्युली एवढा मोठा केक बनवायला पंधरा वीस दिवस लागतात, बट आम्ही साधारण हा पाच दिवसात बनवलेला आहे.
आता पूर्ण जर शनिवारवाडा पूर्णाकृती आकारायचं म्हणलं तर किती फुटाचा शनिवारवाडा आपण तयार केलेला आहे पूर्णपणे?
हा दीड फुटाचा आहे टोटल. जो मेन एंट्रन्स आहे तो दीड फुटाचा आहे. बाजूच्या भिंती आहेत त्या एक फुटाच्या आहेत आणि मागच्या भिंती आहेत त्या पण एक फुटाच्या आहेत. जो फक्त पुढचा एंट्रन्स आहे तो दीड फुटाचा आहे.
कसा अनुभव होता शनिवारवाडा तयार करण्याचा?
अ, पहिलाच अनुभव होता माझा ऍक्च्युली. पहिल्यांदाच बनवलाय, प्रयत्न केला बनवण्याचा, पहिलाच प्रयत्न. मी पहिल्यांदाच आयुष्यात एवढा मोठा केक बनवलाय. म्हणजे मी एक किलो, दोन किलो, तीन किलो, पाच किलो पर्यंत बनवलाय, पण शंभर किलो पेक्षा जास्त पहिल्यांदाच बनवलेला आहे.
मनावर दडपण होतं का?
हो, खूप होतं, अजूनही आहे. म्हणजे मला मला जसा एक्सपेक्टेड होता तसा नाहीये हा. मला ह्याच्याहून छान एक्सपेक्टेड होता, बट आपल्याकडे एसी नसल्यामुळे चॉकलेट वगैरे विरघळत आहे.
किती अं, मा- माणूसबळ लागलं, म्हणजे किती जणांनी मिळून?
पंधरा जण, पंधरा ते वीस जण लागली हे सगळं बनवायला.
शरण्या पाखोडे, फर्स्ट इयरची विद्यार्थी मी, अँब्रोसिया कॉलेज. इथं फूड फेस्टिवलमध्ये आम्ही इंडियन सगळ्या वेगळ्या वेगळ्या रिजनमधल्या, स्टेट्समधले पदार्थ घेऊन ते प्रेझेंट केलेले आहेत ॲज अन इंडियन फेस्टिवल वगैरे.
माझं नाव स्मृती दिनेश आहेर आहे आणि मी सेकंड इयरची विद्यार्थिनी आहे. सो ह्या फेस्टिवलसाठी आम्ही खरंच खूप कष्ट घेतलेत. जो तुम्ही केक शनिवार वाड्याचा बघू शकता, तो आम्ही जवळपास रात्री दोन तीन वाजेपर्यंत जागून बनवतोय. त्यात आमचा मोठा सपोर्ट म्हणजे आमच्या मॅमचं आहे, श्रेया मॅमचं, ज्यांनी दिवस रात्र जागून त्या केकची डिझाईन्स, त्याचे इन्ग्रेडियंट्स वगैरे सगळे हे केले. सो त्याचं क्रेडिट अख्खं मॅमलाच जातं.
अच्छा लगा. इतनी मेहनत की हमने, रात को दो दो तीन तीन बजे जग के डेकोरेशन के सारे पार्ट्स किए हैं.
सो या that's it. मतलब इसके बाद जो फीडबैक आएगा उसके ऊपर हम सबसे ज़्यादा फोकस करेंगे ताकि हम आने वाले और भी फूड फेस्टिवल में उसका और मतलब और इम्प्रूवमेंट कर सकें. तो thank you. Myself Anupama from third year. मैं तो अभी एकोमोडेशन टीम में हूँ, तो जितना भी डेकोरेशन है हम सारे एकोमोडेशन टीम ने मिलके decoration, F N B service ने बुफे, आप जो भी यहाँ देख सकते हैं सब एक्सेप्ट फूड सब हम लोगों ने किया.
आंब्रोसिया इन्स्टिट्यूट ऑफ हॉटेल मॅनेजमेंटने आयोजित केलेली ही खाद्य संस्कृती भारताच्या कानाकोपऱ्यातल्या विविध खाद्य संस्कृतीची चव या ठिकाणी खवय्यांसाठी चाखायला मिळालेली आहे. आणि Sangava न्यूजवरती आपण पाहिलेलं आहे की कशा पद्धतीने एकदम व्यवस्थित या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. पुणे जिल्ह्यातील आणि पुणे शहर आणि पिंपरी चिंचवड शहरातील नागरिकांसाठी, खवय्यांसाठी खास आयोजित केलेली ही खाद्य संस्कृती भारताच्या विविध भागातील मेनू या ठिकाणी आपल्याला चाखायला मिळालेला आहे, अनुभवायला मिळालेला आहे. कला, शिक्षण, संस्कृती आणि समाजातील विविध घडामोडी जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करा Sangava, पाहत रहा Sangava.